पन्हाळा तालुक्यातील पडसाळी लघुपाटबंधारे तलावाच्या सांडव्याच्या भिंतीला भगदाड पडल्यानं जांभळी खोऱ्याचा जीवनदायी श्वासच धोक्यात आलाय. गेल्या काही वर्षात या तलावानं शेतकऱ्यांचं आणि ग्रामस्थांचं आयुष्य समृद्ध केलंय, पण आता या तलावाच्या भिंतीतूनच गळती होत असल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. पडसाळी तलावाच्या सांडवा भिंतीतील दगड निसटल्यानं बांधकाम खिळखिळं झालंय. पावसाळ्यात क्षमतेनं भरलेला तलाव सांडव्यातून मोठ्या प्रमाणावर पाणी सोडतोय. मात्र आता त्या सांडव्यातूनच पाण्याची गळती सुरू झाली आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल वीस लाख रुपयांचा खर्च करून दुरुस्ती करण्यात आली होती, पण काही वर्षांतच कामाची पडझड सुरू झाल्यानं पाटबंधारे विभागाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. ग्रामस्थांनी तातडीनं दुरुस्ती करण्याची मागणी केली असून हा तलाव वाचवणं म्हणजे आमचं भविष्य वाचवणं असं भावनिक आवाहन त्यांनी प्रशासनाला केलं आहे.
पन्हाळा पश्चिम भागातील जांभळी खोऱ्याचं पाणीदार भविष्य घडविणारा पडसाळी येथील लघु पाटबंधारे तलाव, या तलावाच्या सांडव्याच्या बांधकामाची अत्यंत दयनीय अवस्था आहे. बांधकामातून दगड निसटू लागल्याने भगदाड पडू लागले आहेत. त्यामुळे सांडवा अत्यंत धोकादायक बनला आहे. पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन दुरुस्ती करण्याची गरज आहे.